नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. गिरीजा कीर या मराठी भाषेतील लेखिका आणि कथाकथनकार होत्या. मुंबई विद्यापीठाची बी एची पदवी मिळवल्यानंतर गिरिजाबाईंच्या लेखनाला सुरुवात झाली. किर्लोस्कर, प्रपंच, ललना इत्यादी मासिकातून त्यांच्या कथा प्रसिद्ध झाल्या. गिरिजाबाईंनी विविध वाङ्मय प्रकारात आपले लेखन केले. त्यांची एकूण पंच्याऐंशी पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यात कथा, कादंबरी, मुलाखती, प्रवास वर्णने, बाल साहित्य इत्यादी विविधता आहे. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात अनुराधा मासिकाची सहाय्यक संपादिका म्हणूनही त्यांनी काम केले. हे काम करीत असताना सामाजिक प्रश्नांसंबंधीच्या प्रेमापोटी कामगार वस्ती, कुष्ठरोग्यांची वस्ती आणि आदिवासी भागात जाऊन त्यांनी त्यांच्या जीवनाचा जवळून अभ्यास केला. गिरिजाघर, देवकुमार, चांदण्यांचं झाड, चंद्रलिपी, चक्रवेध, स्वप्नात चंद्रजाच्या, आभाळमाया, आत्मभान, झपाटलेला इत्यादी गिरिजाबाईंच्या कादंबऱ्याही लोकप्रिय आहेत. गाभाऱ्यातील माणसं, जगावेगळी माणसं, कलावंत, साहित्य सहवास ही त्यांची व्यक्तिचित्रणात्मक पुस्तके आहेत. त्यांनी बालसाहित्यावरही बरेच लेखन केले आहे. तसेच त्या उत्कृष्ट कथाकथनही करत असत. त्यांचे दोन हजारहून अधिक कथाकथनाचे कार्यक्रम देशा परदेशात झाले आहेत. गिरिजा कीर यांचे प्रकाशित झालेले जन्मठेप हे पुस्तक त्यांनी सहा वर्षे येरवडा तुरुंगातील जन्मठेप झालेल्या कैद्यांवर संशोधन करून लिहिले आहे. शंकर गोपाळ तुळपुळे अर्थात डॉक्टर श गो तुळपुळे हे मराठी भाषा आणि संत साहित्य वाङ्मयाचे अभ्यासक, संशोधक आणि पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी विभाग प्रमुख होते. त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे चौदा रोजी पुण्यात झाला. त्यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातच झाले. त्यांनी मुंबई विद्यापीठातून एकोणीसशे अडतीस मध्ये एम ए ची आणि एकोणीसशे चाळीस मध्ये पी एच डी ची पदवी प्राप्त केली. पुणे विद्यापीठाची स्थापना झाल्यावर सुमारे वीस वर्ष ते मराठी भाषा साहित्य विभागाचे प्राध्यापक आणि त्यासोबतच विभाग प्रमुख देखील होते. त्यांनी एकोणीसशे साठ नंतर आपले संशोधनात्मक ग्रंथ लोकांसमोर आणले. त्यामध्ये अन ओल्ड मराठी रीडर एकोणीसशे साठ, linguistic study of old Marathi एकोणीसशे त्र्याहत्तर, five poet saints of Maharashtra एकोणीसशे बासष्ट, मराठी शिलालेख एकोणीसशे त्रेसष्ट, महानुभाव संप्रदाय आणि साहित्य, रा द रानडे जीवन आणि तत्वज्ञान एकोणीसशे पासष्ट, महाराष्ट्र सारस्वताची पुरवणी अशी सुमारे वीस ग्रंथांची नावे देता येतील. नीला सत्यनारायण यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मुंबईत झाला. नीला सत्यनारायण यांचे शालेय शिक्षण पुणे, नाशिक येथे झाले. त्यांनी शालांत परीक्षा दिल्ली बोर्डातून दिली. त्या परीक्षेत त्या एकोणीसशे पासष्ट साली संस्कृतमध्ये प्रावीण्य मिळवून बोर्डात पहिल्या आल्या होत्या. नंतर त्यांनी इंग्रजी वाङ्मय या विषयात पदवी व पदव्युत्तर अभ्यास पूर्ण केला. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी पहिल्याच प्रयत्नात I A S ची परीक्षा पास झाल्या. नीला सत्यनारायण यांनी सनदी अधिकाराच्या सदतीस वर्षांच्या कारकिर्दीत मुलुकी खाते, गृह खाते, वन विभाग, माहिती आणि प्रसिद्धी, वैद्यक आणि समाज कल्याण, त्यासोबतच ग्रामीण विकास यासारख्या अनेक खात्यांमध्ये काम केले. धारावीत काम करत असताना तिथल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांनी त्यांनी निर्यातक्षम चामड्याचे वस्तूंचे उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून येणाऱ्या स्त्रियांना सक्षम करण्यासाठी क्रांतीज्योती महिला प्रशिक्षण अभियान सुरू केले होते. अच्युतराव पटवर्धन हे स्वातंत्र्य चळवळीतील भूमिगत पद्धतीने काम करणारे नेते होते. अहमदनगरचे प्रतिशय वकील हरी केशव पटवर्धन यांच्या सहा मुलांपैकी दुसरे अपत्य असलेले अच्युतराव हे आपले काका सीताराम पटवर्धन यांना दत्तक गेले होते. पाच फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजी एका समृद्ध ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले अच्युतराव पटवर्धन हे सोशलिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या निर्मितीमागील प्रेरक शक्ती होते. अच्युतरावांचे प्राथमिक शिक्षण अहमदनगरमध्ये झाले, तसेच ते काशी विद्यालयाचे अर्थशास्त्राचे द्विपदवीधर होते. पश्चिम महाराष्ट्रातील स्वातंत्र्य संग्रामाचे नेतृत्व त्यांनी व त्यांचे थोरले बंधू रावसाहेब पटवर्धन यांनी केले. एकोणीसशे बेचाळीस नंतर अनेक वर्षे दक्षिण महाराष्ट्रातील भूमिगत राहून यशस्वीपणे चळवळीचे काम करणारे अच्युतराव इंग्रजांच्या हाती कधीच लागले नाहीत.